नमस्कार मित्रांनो, माझे नाव आचल आहे. माझ्या नवऱ्याला दारूचे व्यसन होते, त्यामुळे तो कमी वयातच वारला होता. मला एक मुलगा होता. नवरा वारल्यामुळे कोणाच्या साह्याने राहायचे हा प्रश्न मला पडला होता आणि नंतर विचार केला की आपल्याच घरी राहायला जायचे, म्हणून मी आपल्या आईकडे येऊन गावात राहू लागले. गावात आमची थोडी शेती होती आणि घर पण होते. आम्ही शेती करून पोट भरत होतो. आता माझे वय तेवढे जास्त पण नव्हते. मनात अनेक इच्छा होत्या, पण सांगायचं तरी कुणाला, म्हणून मी त्या सर्व गोष्टी आपल्या मनात ठेवून आयुष्य जगत होते. आणि एके दिवशी माझ्या दिराचा कॉल आला. मला माझी आणि माझ्या मुलाची विचारपूस करू लागला. मी त्याला सर्व ठीक आहे म्हणून सांगितले. नंतर तो म्हणाला, मला तुमची खूप आठवण येत आहे, म्हणून मी तुम्हाला भेटायला येणार आहे. माझ्या दिराचे आणि माझ्या नवऱ्याचे जास्त पटत नव्हते, म्हणून हे दोघे वेगवेगळे राहत होते. सुरुवातीला माझे आणि माझ्या दिराचे फार पटायचे. तो नेहमी माझी मस्करी करायचा आणि आम्ही फार गप्पा गोष्टी करत होतो. पण माझ्या नवऱ्याची दारू जास्त असल्यामुळे दोघांचे नेहमी भांडण व्हायचे, त्यामुळे तो वेगळा राहू लागला. आता तो येतो म्हटले तर मला पण छान वाटू लागले. आणि काही दिवसांनी तो गावी आला. तो आला तर फार हँडसम दिसत होता. त्याची बॉडी अगोदर पण चांगली होती, पण आता त्यापेक्षा अजून छान दिसत होता. मी त्याला आत बोलवले, पाणी आणि चहा दिला. तसेच तो माझ्या मुलासोबत खेळू लागला. तो आला तर त्याने मुलासाठी फार खेळणे आणले होते, माझ्यासाठी नवीन कपडे पण आणले होते आणि खाण्याच्या वस्तू पण आणल्या होत्या. दीर आल्यावर मी रात्री त्याच्यासाठी चांगले जेवण बनवले आणि आम्ही सर्वांनी जेवण केले. नंतर तो मला आमच्या आयुष्याच्या सुख दुःखाची विचारपूस करू लागला. आम्ही दोघे बसून बोलू लागलो. बोलता बोलता त्याने विचारले, वहिनी तुम्ही आता एकटे पडले आहे. भाऊ होता तेव्हापर्यंत ठीक होते, पण जेव्हा तुम्ही आता एकटे पडले आहे तेव्हा आयुष्य जगणे खूप कठीण होऊन जाते. तुमचे वय पण तेवढे जास्त नाही आहे, त्यामुळे तुमचे आयुष्य एकटे घालवणे फार कठीण असते. आणि मला दुसऱ्या लग्नाबद्दल पण बोलू लागला. पण मी त्याला म्हणाले, माझा मुलगा आहे, त्याचा सांभाळ बरोबर होणार नाही, म्हणून मी लग्नाचा विचार करत नाही आहे. असेच बोलून आता फार रात्र झाली होती, म्हणून मी त्याला म्हणाले, आता तू झोप, उद्या बोलून आपण. आणि मी आपल्या खोलीत जाऊन झोपले. आता आमचे असेच बोलणे व्हायचे आणि मला माझे जुने गमितीचे दिवस आठवू लागले. एक दिवस तो आंघोळीवरून आला होता आणि तो अर्धवट अवस्थेत होता. ते पाहून मला कसे तरी वाटू लागले आणि रात्री पण तो तशाच अवस्थेत आराम करत असे. सकाळी मला ते दृश्य दिसायचे आणि मनात हालचाली व्हायच्या. आणि आता कधी कधी आमची नजर मिळायची.
हळूहळू तो आणि मी थोडे मनमोकळ्यापणाने बोलू लागलो. तसेच तो माझी मस्करी पण करू लागला. मला पण या गोष्टी आता थोड्या छान वाटू लागल्या होत्या, कारण बरेच दिवसांनी कोणीतरी येऊन अशा मस्करी करत होत्या. आता आम्ही रात्री शांत वातावरणात बसून बोलत राहायचो. तेव्हा तर मला माझ्या अनेक आठवणी जाग्या व्हायच्या. असेच करता करता काही दिवस निघून गेले, पण मला समजून आले होते की त्यांची पण नजर माझ्यावर असते आणि तो संधी बघून माझ्याकडे बघत असतो. एकदा मी माझ्या खोलीत होते आणि तो आला आणि अगदी माझ्यावर जवळ येऊन बसला. तो बसला तर मला थोडं वेगळे फील होऊ लागले. मला म्हणाला, वहिनी काय विचार करता, माझा तर विचार करत नाही ना? मी पण त्याला स्माईल देऊन म्हणाले, तुमच्या कशाला विचार करणार मी. आणि आम्ही बोलू लागलो. तसे तर माझे पण मन त्याच्याकडे धावू लागले होते आणि त्याचे पण तसेच झाले होते. आता हळूहळू दिवस जात होते आणि त्याचे वागणे थोडे वेगळे दिसून येत होते. मला पण या गोष्टी छान वाटत होत्या. माझे आयुष्य रिकामे होते, पण त्यात आनंदपणा येऊ लागला होता. असेच दिवस जाता जाता आम्ही फार जवळ येऊ लागलो होतो आणि आमचा जवळीकपणा फार वाढला होता. आता तो माझ्या नेहमी जवळ जवळ असायचा. मला पण काय करावे काय नाही समजत नव्हते, पण मनातून या गोष्टी छान वाटू लागल्या होत्या. त्याच्या मस्करीमुळे मला जो स्पर्श व्हायचा तो तर मला घायाळ करत असे. अनेक दिवसांनी काही गोष्टी जाग्या होऊ लागल्या होत्या आणि एक दिवस आम्ही जेवण केले. आई आपल्या खोलीत जाऊन झोपली. दीर माझ्या खोलीत मुलासोबत खेळत होता आणि काही वेळाने माझा मुलगा झोपला. मी आपले कामे उरकून आपल्या खोलीत आले. पाहतो तर त्याला पण झोप लागली होती. मी त्याला आवाज दिला तर तो उठला नाही. मग त्याला हात लावून उठवले. तो उठला आणि म्हणाला, केव्हा आले तुम्ही? नंतर मला त्याने पाणी आणायला सांगितले. मी त्याच्यासाठी पाणी आणले. तो बसून होता. मी पण त्याच्या बाजूला जाऊन बसले. तो पाणी पिल्यावर मला म्हणाला, पाण्यात साखर टाकली आहे का? कारण मला पाणी गोड वाटत आहे. आणि माझ्याकडे बघू लागला. मी त्याला म्हणाले, पाणी तर साधेच आहे. तर तो हळूच म्हणाला, तुझ्या हातच्या गोडवा उतरला असेल त्यात. आणि तो माझ्याकडे बघू लागला. मला तर भलतेच वाटू लागले होते. तसेच तो हळूहळू समोर आणि त्याच्या हातामुळे माझ्या शरीरात आग पसरू लागली होती आणि तो पण त्याचा आनंद घेऊ लागला होता. अनेक दिवसापासून ज्या मनात दडलेल्या गोष्टी होत्या आज त्या बाहेर निघत होत्या. त्यामुळे मला फार आनंद होऊ लागला होता आणि तो माझा आनंद दुप्पट करण्याचा प्रयत्न करत होता. जेवढा तो प्रयत्न करत होता तेवढा मला जास्त आनंद होत होता आणि आम्ही दोघे पण या आनंदात पूर्णपणे सहभागी झालो.
ही रात्र आम्हाला न संपणारी वाटत होती आणि आमचे पण तसेच सुरू होते. असे होऊन फार वेळ निघून गेले. नंतर तो दुसऱ्या खोलीत जाऊन झोपला. आता आम्ही असाच आनंद घेऊ लागलो आणि काही दिवसांनी तो मला म्हणाला, तू माझ्यासोबत चल. मी काही दिवसांनी त्याच्यासोबत गेले. आता तो आणि मी आणि तसेच माझा मुलगा सोबत राहतो. तो माझा प्रत्येक गरजा पूर्ण करतो आणि आमच्या आयुष्य फार आनंदाने जगत आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर गोष्टी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.